नमस्कार, मी केतकी चितळे. स्वागत आहे तुमचं let's talk वर. जर तुम्ही नवीन आहात तर या चॅनलवरती आपण विविध गोष्टींवरती मी <laughs> बोलते. तर आज आपण ऐकणार आहोत एक ऐसी कहानी, चलो सुनते हैं All India Personal Muslim Law Board की स्पोक्सपर्सन यानी कि सजद नौमानी की जुबानी.
तो इत्तलाआत के मुताबिक दिल्ली सरकार भी बहुत दिन तक नहीं ठहर पाएगी. तो हमारा निशाना सिर्फ महाराष्ट्र सरकार नहीं है, बल्कि मरकज़ी हुकूमत है और मुल्क का मुस्तकबिल है. ये कैसा वोट जिहाद है जिसके सिपह सालार हैं सिपह शरद पवार, जिसके अजीम सिपाहियों में हैं उद्धव ठाकरे, राहुल गांधी, नानाजी पटोले. मैं उम्मीद
निशाना, निशाना, सीरियसली कहना क्या चाहते हैं आप? बरं, एवढंच नाही, पुढे जाऊन ते काय म्हणतात? मरकजी हुकूमत. हुकूमत किसकी चलानी है आपको? अपनी चलानी है ना, इसलिए आपको ये मरकजी हुकूमत लग रही है, करेक्ट? लव जिहाद झाला म्हणजे होतोच आहे, रादर लँड जिहाद होतोच आहे. वक्फ बोर्डवरून आपल्याला दिसतच आहे लँड जिहाद होताना, हो की नाही? वक्फ हा ऍक्ट याच्या आधीपासूनची जी आपली मंदिरं आहेत, जे देऊळ आहे, अशा मंदिरांना, देवळांना तुम्ही वक्फ प्रॉपर्टी म्हणून सरळ बोलून टाकता. म्हणजे मुघल भारतात यायच्या आधीपासूनची जी देवळं आहेत, मंदिरं आहेत, त्यांना तुम्ही वक्फला देताय, लँड जिहाद. आणि आता सजद नोमानीच म्हणतायत की ये वोट जिहाद है, वोट जिहाद. ऐकलत ना तुम्ही मगाशी? या वोट जिहादचे सब्बे सलार म्हणजे काय तर कमांडर किंवा चीफ ऑफ आर्मी. ओके, हे कोणाचं नाव घेतलं त्यांनी? शरद पवार. ते बोलतायत, मी नाही. परत माझ्यावरती अजून काहीतरी केस टाकेल NCP. म्हणजे काय, कुठलीही NCP असो, शेवटी रक्त एकच आहे. म्हणून त्यांचेच शब्द आहे, तुम्ही मगाशी बघितलात व्हिडिओ.
पुढे ते म्हणतात अझीम अझीम सिपाही. पहिलं नाव कोणाचं घेतलं? उद्धव ठाकरे. राहुल गांधीचं पहिलं नाव नाही घेतलं, उद्धव ठाकरे यांचं पहिलं नाव घेतलं. दुसरं नाव राहुल गांधीचं घेतलं आणि मग नाना पटोले. पुढे अजून काही बोलायची गरज आहे? अझीम सिपाही म्हणे. तर कालचं जे भाषण, एकूणच जे भीषण भाषण म्हणते मी ह्याला, जे ऐकलं बघितलं BKC मध्ये जे झालं भाषण ते, तेव्हा समोर बसलेली तमाम जनता कोणाचे झेंडे फडफडवत होती? मशालीचे. मशाल ॲक्च्युली ना एकानं मला DM केला, मशाल कसला तो तर आईस्क्रीम कोन आहे. तेव्हापासून म्हणजे आधी मला दिसत नव्हतं तसं, पण एकदा ते डोक्यात फिट बसल्यावर कसं आपल्याला तीच गोष्ट दिसायला लागते, तसं मला आता ते मॅकडॉनल्ड्सची सॉफ्टी दिसायला लागलेली आहे, बट कांट हेल्प it. त्यांचे झेंडे कमी आणि हात जास्त दिसत होते जेव्हा ऑडियन्समध्ये कॅमेरा नेला जात होता तेव्हा. नक्की कुठल्या पार्टीचे, मी कन्फ्यूज झाले नेमकं कुठल्या पार्टीचं भाषण चालू आहे इकडे. ते बोलणारे तर उद्धव ठाकरे आहेत, पण तिकडे हाताचे झेंडे काय आहेत असं. तर कालच्या ह्याच्यामध्ये नेहमीप्रमाणे ते रडलेच की माझे वडील चोरले, माझा पक्ष चोरला, शिवसेना फक्त एकच आहे, नेहमीच त्यांचं रडणं. आता ते रडगाणं असं म्हणजे असं झालेलं आहे की अरे काहीतरी नवीन रडा, नवीन गोष्ट घेऊन रडा. बट एनिवे, त्या भाषणामध्ये त्यांनी किती उर्दू शब्द वापरलेत हे किती जणांनी नोटीस केलं? मला उर्दू या भाषेविषयी काहीही तिरस्कार नाहीये, द्वेष नाहीये, काहीही नाहीये, पण जी व्यक्ती अस्खलित मराठीत भाषण द्यायची कोणी एकेकाळी, ती आता गुमराह, खतम खतम झाली लोक, खतम झाली लोक. हे मराठी, बाकी मराठी तर म्हणजे बापरे, व्याकरणाचं काही घेणं देणंच नाही आणि काय म्हणजे जाऊ दे असो, ते तर भीषण म्हणून म्हटलं ना, ते भीषण भाषण होतं. नेहमीप्रमाणे म्हणाले खंजीर खुपसला आमच्या पाठीत, लोक चोरली.
तुमच्या पाठीत खंजीर खुपसला. तुम्ही 2019ला आमच्या बरोबर काय केलं? आम्ही शिवसेना युती, भाजप शिवसेना युती म्हणून मत दिलं होतं ना तुम्हाला. मग आमची मतं तुम्ही स्वतः घेऊन कोणाकडे गेलात? खंजीर आमच्या पाठीत नाही घुसला? खंजीर खुपसण्याचं रडगाणं तुम्ही तर करूच नका. इतकं गृहीत धरलेत तुम्ही. तुम्ही आमच्या पाठीत जो खंजीर खुपसलात ना आमची मतं चोरून, हे तुम्ही विसरू नका. आणि उद्धव ठाकरे, तुम्ही तर विसरूच नका. एक वेळ पवारांनी काही बोललं ना तर ॲटलिस्ट ते सुरुवातीपासूनच मुसलमानांची बाजू घेत आलेले आहेत. तुम्ही स्वतःच्या वडिलांचा, राज साहेब ठाकरेंचं एक भाषण ऐकलं होतं ज्यात ते म्हणाले की त्यांनी स्वतः तो पोस्टर बघितला आहे जिकडे जनाब बालासाहेब ठाकरे असं लिहिलं होतं. म्हणजे कुठे राहिले आपले हिंदू हृदय सम्राट आणि जनाब? सिरियसली. आणि तुम्ही म्हणताय खंजीर खुपसण्याच्या बाता. बरं, त्या राहिल्या बाजूला, जरा ह्यापुरते आपण त्या बाजूला ठेवूया. मग ते म्हणाले, 2 वर्ष मी न्यायासाठी लढतोय, मला न्याय मिळालेला नाहीये. 2 वर्षाचा न्यायाविषयी तुम्ही रडताय. माझ्यासारखी अनेक लोक आहेत ज्यांना न्याय मिळालेला नाहीये. तुमचं सरकार असताना, तुम्ही मुख्यमंत्री असताना माझ्या विरोधात झालेल्या तमाम केसेस, ज्यासाठी मी फक्त जामिनावर बाहेर आहे आज, न्याय मिळत नाहीये, तारखाही मिळत नाहीयेत. उलट एक तारीख माझी जर चुकली ना तर माझ्या विरोधात वॉरंट काढण्यात आलं. हा न्याय आहे का? चला, मी माझं बाजूला ठेवते कारण ते इंडिपेंडंट इंडिव्हिज्युअल झालं. पण माझ्यासारखी अनेक लोक तुरुंगात आहेत आणि बऱ्याच जणांचे म्हणजे जामिनावर बरीच लोक बाहेर आहेत, पण ते बाजूला ठेवते मी. आपण संपूर्ण महाराष्ट्राविषयी बोलूया आता. तुमच्याच वडिलांनी, म्हणजे आमचे हिंदू हृदय सम्राट श्री बाळासाहेब ठाकरे, हे एकदा म्हणाले होते की सोनिया गांधीशी कोणीही हात मिळवणी केली तर ती व्यक्ती षंढ आहे. तुम्ही काय करताय? तुम्ही काय केलं आहे? इनफॅक्ट फोटोलाही नमस्कार केलाय आणि राहुलजी गांधी वगैरे.
बेरोजगारी प्रचंड आहे, हे जे रडगाणं प्रत्येक वेळेला काँग्रेस म्हणा तुम्हीही रडताय, हे 1947 पासून रडगाणं आहे. तुमचे 3 CMs झाले शिवसेनेचे, एक देवेंद्र फडणवीस सोडल्यास सर्व या तर काँग्रेसचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते किंवा स्वतः शरद पवार होते जे NCPचे होते आणि तुमचेही. चला आपण शिंद्यांना बाजूला ठेवूया, पण शिंद्यांना बाजूला जरी ठेवलं तरी मनोहर जोशी, नारायण राणे आणि तुम्ही स्वतः 3 शिवसेनेचे होते. बाकी ज्यांच्याशी तुम्ही युती केलेली आहेत ती सर्व लोक महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, तेव्हा बेरोजगारी नव्हती महाराष्ट्रात का? आता अचानक 2 वर्षात उद्भवली आहे? ते एक घेऊन रडायचं. शेतकऱ्यांच्या विषयी तुम्ही बोललात, तुम्ही सत्तेत असताना एवढे मुख्यमंत्री होऊन सुद्धा तेव्हा शेतकऱ्यांना प्रॉब्लेम नव्हता? तेव्हा शेतकरी माझे शेतकरी असं जे तुम्ही म्हणालात तेव्हा ते तुमचे नव्हते का? जेव्हा तुम्ही सत्तेत होतात तेव्हा काय शेतकऱ्यांचं घेणं देणं नाही ना तुम्हाला? आत्ता अचानक इलेक्शन आलेत म्हटल्यावर शेतकरी तुम्हाला आठवले. महाराष्ट्राचे भूमिपुत्र यांच्यासाठी मी लढीन का असं काहीतरी ते बोलले होते. नेमके हे भूमिपुत्र ज्यांना तुम्ही म्हणताय महाराष्ट्राचे भूमिपुत्र, हे नेमके तुमच्यासाठी कोण आहेत? मराठमोळा मराठी माणूस आहे की काही हे मुसलमान लोक आहेत? कारण आता आम्हाला हे कळणं प्रचंड कठीण जातंय. हे जे काय खटाखट तुम्ही, खटाखट हा शब्द आता तोंडात राहुल गांधीमुळे बसलेला आहे, त्याला आता काही इलाज नाहीये. तुम्ही काय 17 पॉइंट्स वरती का 17 का 19 काय ते मुद्दे होते, 17 मुद्दे पटकन सह्या कोणी केल्यात मुसलमानांच्या आरक्षणासाठी? का तर इस्लाम खतरे में है. कधीपासून हा खतरेमध्ये आला? कधीच खतरेमध्ये नव्हता, तो सर्वांना खतऱ्यामध्ये टाकतोय आणि त्यांना तुम्ही आरक्षण देणार आहात. हम 5 हमारे 25 वाल्यांना तुम्ही आरक्षण देणार आहात.
मग ते तुमचे भूमिपुत्र का? क्लॅरिटी द्या ना. पण तुमच्याकडून क्लॅरिटी अपेक्षा म्हणजे ती चुकीची आहे म्हणा. मी तरी काय, ज्या व्यक्तींना ज्यांची युती बघून आम्ही मतदान केलं, आयुष्यात फक्त एक मत माझं फुकट गेलेलं आहे, ते म्हणजे 2019चं. कारण युती बघून मी धनुष्य दाबला होता आणि तो बरोबर जी मला लोक नको होती त्यांना ते माझं मत पडलं. आणि माझ्यासारखे असे अनेक आहेत. खंजीर तुम्ही खुपसलायत. तर आता ह्या भाषणानंतर मी तुम्हा लोकांना जे व्हिडिओ बघतायत त्यांना हा प्रश्न विचारू इच्छिते. मला स्वतःला बुरखा घालायचा नाही, त्यामुळे मी माझ्या धर्मासाठी लढत राहणार. आणि फक्त बुरखा किंवा अशा गोष्टीमुळे मी माझ्या धर्मासाठी लढणार नाहीये, कारण मला माझा धर्म वाचवायचा आहे म्हणून मी माझ्या धर्मासाठी लढतीये. तुम्हाला उद्या टोप्या घालायच्या असतील तर जरूर घाला, जाऊन द्या ह्यांना मतं, NCPला जाऊन मतं द्या, किंवा म्हणजे शरद पवार गट NCP असो वा कुठलाही NCP असो, शेवटी NCP ते NCPच, राष्ट्रवादी ते राष्ट्रवादीच, कुठलाही गट असो तो, त्यांना जाऊन पाहिजे तर मतं द्या, यांना मतं द्या, रडणाऱ्या कोकरू व्यक्तींना ज्यांनी स्वतःचा बाप चोरला नाही, स्वतःच्या वडिलांना विकले आहे, त्यांना मतं द्या पाहिजे तर, कोणालाही द्या. तुम्हाला जर का त्या टोप्या घालून बसायचं असेल दर शुक्रवारी दिवसातून 5 वेळा करा, पण जर का तुम्हाला स्वतःचा धर्म वाचवायचा असेल तर कृपया करा, म्हणजे कृपा आमच्यावरती करा, स्वतःवरती करा. आणि इंजिन कमळ जर तुमच्या ठिकाणी असेल तर त्यांना मतदान, स्वतःचं मत दान करा. जाण्यापूर्वी अजून एक गोष्ट सांगते तुम्हाला. मुद्दाम सर्व मुसलमानांना हे सांगण्यात आलेलं आहे की तुम्ही मत जरी तुमचं दिलत ना तरीही बूथ बाहेर गर्दी करून उभे राहा, उगीच लाईन बनवून उभे राहा. हे सर्व मुसलमानांना सांगण्यात आलेलं आहे. याच्या मागचं कारण काय आहे, सायकॉलॉजी समजून घ्या तुम्ही.
हिंदू, सनातनी हिंदू गर्दी बघून तिकडून निघून जाईल आणि तो मत द्यायला परत येणार नाही. कारण का तर इतका उन्हाळा आहे, उकडतंय, फलाना ढिमका याव त्याव अशा कारणाने गर्दी बघून तो मत द्यायला येणार नाही. याची खात्री करण्यासाठी तुम्ही बूथ बाहेर गर्दी करा, स्वतःचं मत दिलं असेल तरीही. हे मुसलमानांना सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे छत्र्या घ्या स्वतःबरोबर, पाण्याच्या बाटल्या घ्या, घरातून डबे काय सँडविच म्हणा, पोळी म्हणा, काहीतरी रोल करून फ्रँकी म्हणा, काहीही म्हणा, खायला बिस्किटं ठेवा, काहीही करा, पण स्वतःचं मत दान करा, धर्माला वाचवा. मुसलमान एकजूट, तेव्हा त्यांना दिसत नाही की आम्ही शिया आहोत का सुन्नी आहोत का देवबंदी आहोत का इतर कोणी आहोत, हे त्यांना दिसत नाही. पण आम्ही मराठा, आम्ही आगरी, आम्ही कोळी, आम्ही ब्राह्मण, ह्या असल्या फालतू गोष्टीत जे आपल्याला 90 पासून जे काय तोडण्यात आलेलं आहे ना, ती जात पात बाजूला ठेवून एकत्र सनातनी हिंदू म्हणून मत द्या. ना मला इंजिननी पैसे दिलेले आहेत ना मला कमळाने. मला तर घर विकायची पाळी आली आहे, कारण माझं वकिलांमध्येच एवढे पैसे जात आहेत, एवढ्या केसेस आहेत माझ्या विरोधात ह्याच लोकांनी टाकलेल्या, या मुसलमानांना आमचे भूमिपुत्र म्हणणाऱ्या लोकांनी. तुम्ही ठरवा, तुम्हाला स्वतःचा धर्म वाचवायचा आहे का नाही. इकडेच व्हिडिओ थांबवते. उद्या इंस्टाग्राम लाईव्हवरती भेटू. जय हिंद, वंदे मातरम, भारत माता की जय. जय महाराष्ट्र मुद्दाम म्हटलेलं नाहीये, कारण 23 नंतर जर धर्म म्हणून मत देण्यात आलं तर जय महाराष्ट्र म्हणण्याची ह्या महाराष्ट्राच्या, आपल्या महाराष्ट्राची लायकी उरेल, नाहीतर ती उरणार नाही. महाराष्ट्रही कुठल्या तरी भलताच काहीतरी नाव त्याला पडेल, माहिती नाही काय होईल त्याचं. 23 तारखेनंतर नक्की जय महाराष्ट्र म्हणायला लागेन रिझल्ट बघून. तोवर इकडेच थांबवते.